काही नाती अशी असतात जी रक्तांच्या नात्यापेक्षाही जास्त घट्ट असतात. मैत्री त्यातीलच एक. आज आपण अशाच एका मैत्रीची कहाणी पाहणार आहोत, जिथे एका मित्राने आपल्या जिवलग मित्राची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी जे केलं ते पाहून तुम्हाला मैत्रीच्या नात्यावर विश्वास बसेल. ही कहाणी आहे मध्य प्रदेशातील एका गावातील, जिथे अंत्ययात्रेने सर्वांनाच भावूक केलं आहे. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे, तुम्ही पाहताय विदर्भ लाईव्ह. मध्य प्रदेशातील Mandsaur जिल्ह्यातील जवास या गावामध्ये घडलेली ही घटना सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अंबालाल प्रजापती नावाच्या एका व्यक्तीने आपल्या जिवलग मित्राच्या अंत्ययात्रेत डीजे लावून नाचत त्याला निरोप दिला. हे सर्व ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण यामागे एक खूपच भावनिक हृदयस्पर्शी कहाणी आहे. अंबालाल प्रजापती आणि सोहनलाल हे एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. त्यांची ओळख गावातल्या प्रभात फेरीत झाली आणि ती ओळख हळूहळू घट्ट मैत्रीत बदलत गेली. दोघांची मैत्री इतकी घट्ट होती की ती नेहमी एकमेकांना साथ देत होते. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. 2 वर्षापूर्वी सोहनलाल यांना कॅन्सरचं निदान झालं. त्यांच्यावर रतलामपासून अहमदाबादपर्यंत अनेक ठिकाणी उपचार झाले, पण कॅन्सरशी त्यांची झुंज अपयशी ठरली आणि अखेर त्यांनी जगाचा निरोप घेतला. सोहनलाल यांनी आपल्या मृत्यूच्या आधी मित्रांसाठी एक पत्र लिहून ठेवलं होतं. ते पत्र सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्या पत्रात त्यांनी आपल्या मित्रांना म्हणजे अंबालाल प्रजापती आणि शंकरलाल पाटीदार यांना उद्देशून एक शेवटची इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी पत्रात लिहिलं होतं, मला रडत रडत निरोप देऊ नका, माझ्या अंत्ययात्रेत आनंदाने नाचा. अनावधानाने माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. अंबालाल प्रजापती यांनी आपल्या मित्राला दिलेल्या वचनाची आठवण ठेवली. त्यांनी मित्राची शेवटची इच्छा पूर्ण केली. अंत्ययात्रेत डीजे लावून ते नाचले, कारण सोहनलाल नेहमी त्यांना सांगायचे, माझा मृत्यू झाला तर रडायचे नाही, माझ्या अंत्ययात्रेत डान्स करायचा. अंबालाल प्रजापती म्हणाले, मी माझ्या मित्राला दिलेलं वचन पूर्ण केलं. मैत्री निभवायची होती आणि ती शेवटपर्यंत निभावली. ही घटना आपल्याला मैत्रीच्या खऱ्या अर्थाची आठवण करून देते. मैत्री म्हणजे फक्त सुखादुखात सोबत राहणेच नव्हे, तर आपल्या मित्राची शेवटची इच्छा पूर्ण करणेही होय. ही कहाणी पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण सोबतच मैत्रीच्या नात्याचा अभिमानही वाटत आहे.